भाजप आमदार चित्रा वाघ यांच्या अजब सल्ल्याला सोलापूर वाव संघटनेच्या विद्या लोलगे यांच्याकडून सणसणीत प्रत्युत्तर देण्यात आले आहे.
राज्यातील लाडकी बहीण योजनेवरून राजकारण तापलेले असतानाच भाजप आमदार चित्रा वाघ यांनी महिलांना दिलेल्या रात्री 12 ते 1 आणि पहाटे 5 ते 6 वाजता eKYC करा या अजब सल्ल्याला सोलापुरातून जबरदस्त विरोध झाला आहे. महिलांनी आणि वाव संघटनेने या विधानावर तीव्र नाराजी व्यक्त करत सरकारी योजना म्हणजे रात्रीच खेळ चाले का, असा थेट सवाल उपस्थित केला आहे. वाव संघटनेच्या विद्या लोलगे यांनी सांगितले की राज्यात युती सरकार सत्तेत येण्याचे एकमेव कारण म्हणजे लाडकी बहीण योजना. निवडणुकीपूर्वी करोडो महिलांच्या खात्यात पैसे जमा करून त्यांचा विश्वास जिंकण्यात आला, पण सत्तेत आल्यानंतर त्याच महिलांना अवैध ठरवून त्यांचा अपमान केला जात आहे. आता eKYC साठी रात्रीचा सल्ला देणे हे महिलांच्या प्रतिष्ठेचा अपमान आहे. लोलगे पुढे म्हणाल्या की राज्य सरकारने महिला सक्षमीकरणाचा दिखावा न करता खऱ्या अर्थाने योजनांची अंमलबजावणी करावी. लाखो महिला eKYC केंद्रांवर तासनतास रांगेत उभ्या आहेत आणि त्यांना अशा हास्यास्पद सूचना देणे म्हणजे शासनाच्या अपयशाचे स्पष्ट द्योतक आहे.
मी म्हणते सगळं रात्रीचं खेळ चाले, यांच्या योजनाच अशा आहेत सगळ्या, हे सगळे सर्व रात्री चालतात, यांचे दिवसा चालत नाहीत. त्याच्यामुळे यांना खरोखर लाभ द्यायचा लाडक्या बहिणींना का नाही हा मला प्रश्नचिन्ह मोठा आहे. मागच्या वर्षी याच वेळेला म्हणजे सप्टेंबर, ऑक्टोबर, ऑगस्टपासून सगळ्या करोडो लाडक्या बहिणीने अर्ज केले, सगळ्यांचे अर्ज व्हॅलिड झाले, सगळ्यांच्या खात्यामध्ये 2-2, 4-4 महिन्याचे पैसे आले. त्याच्यानंतर सरकार आलं, लाडक्या बहिणींच्या मतांवरती तुमचं सरकार आलं, तुमचं कर्तृत्व काही नाहीये या सरकार येण्यामध्ये. आणि आता त्याच लाडक्या बहिणींचा विसर तुम्हाला पडलाय, त्या लाडक्या बहिणींना तुम्ही क्रायटेरिया लावताय, eKYC भरायला लावताय, अनेक ह्याच्यामध्ये तुम्ही अपात्र ठरवताय. मग अशा सगळ्या छाननी करून फक्त 40% महिला पात्र होत आहेत, तर त्यांचा आता सर्व्हर तुम्हाला 40% महिलांचा डाऊन करताय तुम्ही. हा डाऊन होत नाहीये तर तुम्ही डाऊन करताय सर्व्हर. आणि जर का तुम्हाला माहिती होता ॲट ए टाइम जर का करोडो लाखो महिला जर का अर्ज करणार आहेत तर तुम्ही तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर तेवढं स्ट्रॉंग का केलं नाही? तुम्ही म्हणताय महिलांना पहाटे भरा म्हणून, स्वतः महिला लाडकी बहीण ही मुळातच फार काही अतिउच्च शिक्षित महिला नसते, तर तिला कोणाचा तरी आधार घ्यावा लागतो. महा ई सेवा केंद्रावरती जाऊन लाईन लावून दिवसभर त्या फॉर्म भरत आहेत, सणावाराचे दिवस आहेत. आणि मग आता तुम्ही जर का म्हणता रात्री भरा, मग दिवस 24 तास तुम्ही महा ई सेवा केंद्र चालू ठेवणार आहात का? चला रात्री पण आम्ही जाऊ, मग आमच्या सुरक्षिततेची जबाबदारी तुम्ही घेणार आहात का? काही बरं वाईट झालं आमच्यासोबत तर त्याचा जबाबदार कोण? जर तुम्ही म्हणता रात्री महिलांनी भरायचे, त्यांना रिफ्रेश, कॅपचा हे सगळे वर्ड्स माहीत आहेत का महिलांना भरायला? त्या कुठनं भरणार? परत आता वडिलांचा नवऱ्याचा OTP मागतात, ते कुठून देणार आम्ही? म्हणजे अनेक क्रायटेरियातून तुम्ही 40% महिला उरवल्या आहेत, त्यांना सुद्धा तुमची द्यायची भूमिका नाहीये. आत्ता फक्त महापालिका ZP election आलं म्हणून आता परत तुम्ही नवीन चालू करायला लागलेले आहेत. आणि ते सगळ्यात पोर्टल जे आहेत ते दरवेळेला तुमचं सर्व्हर पोर्टल क्रॅश होतं. त्याच्यामुळे तुम्ही जी कन्सेप्ट आम्हाला दाखवलेली आहे, आम्हाला खूप चांगलं चित्र दाखवलेलं आहे भारताचं की डिजिटल इंडिया, हे सगळं फेल गेलेलं आहे.
सोलापुरातील अनेक महिलांनीही या वक्तव्यावर सोशल मीडियावरून संतप्त प्रतिक्रिया दिल्या असून महिलांच्या अस्मितेचा अपमान करणारे असे सल्ले थांबवावेत अशी मागणी केली आहे.